नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात आणि एकदम हसत खेळत आहात. तर मंडळी, आज चार तारीख आहे, चार तारीख नाही आहे, सॉरी दोन तारीख आहे आणि आम्हाला देवदेव करायचं आहे. तर देवदेव करण्यासाठी आम्ही दोन बोकड ऑलरेडी आधी मागवलेले होते, म्हणजे पंधरा दिवस अगोदर, आणि अजून दोन बोकड आणायचं होतं, तर ते आज ह्यांनी आणलेला आहे. कारण देवदेव करायच्या अगोदर म्हणजे चार तारखेला देवदेव करायचा आहे, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री एक बोकड आम्ही देतो देवाला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन बोकड असतात. आणि हा एक सेपरेट बोकड आहे, म्हणजे ह्यांच्या काकांचं, ते पण त्यांच्यासोबत ते घेऊन आलेले आहेत. तर खूप दिवस झाले मी व्लॉग बनवत नाही आहे, कारण ह्याचीच घाई गडबडी चालू आहे. सगळे म्हणजे सगळेजण आलेले आहेत, मग घरातली कामं आणि घरातलं सगळं आवरावर आणि सगळं पसारा काढणं, चादरे धुणं, भांडी कुंडी हे सगळं सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे व्लॉग बनवायला मला वेळ काही मिळालेला नाही आहे आणि जे मी शूट करून ठेवलं होतं त्याला पण व्हॉईस ओव्हर करायला मला वेळ मिळाला नव्हतं, त्यामुळे मी आत्ता व्हॉईस ओव्हर करते आहे. आणि हा व्लॉग तुम्हाला खूप लेट मिळणार आहे बघायला, कारण मला वेळच मिळाला नाही आहे. फक्त मी शूट करून ठेवलं होतं, पण मला एडिटिंग आणि व्हॉईस ओव्हर करायला वेळच मिळाला नाही आहे, त्यामुळे मी आज व्हॉईस ओव्हर करते आहे. तर माझी सासू, माझी बहीण, माझी दीर, जाव हे सगळेजण आले होते. तर खूपच घरात गर्दी गर्दी झाली होती आणि माहिती आहे ना, घरात सगळेजण आले की मग अजिबात वेळ मिळत नाही. सकाळपासून ते रात्रीपर्यंत सगळी घरातली कामं आवरायलाच वेळ हे पूर्ण जातं. तर आजूबाजूचे म्हणजे जेवढे पण आमचे बडिगेर फॅमिलीमधले जेवढे पण काकांची मुलं, काकांची मुली, म्हणजे पाहुणे जेवढे पण लोकं सगळे आले होते आणि मग सगळ्यांची कामं चालू होती. इकडे हे जे जि जिकडे आम्ही देवदेव करणार आहोत ना, तर इकडे ट्रॅक्टर लावून सगळी जागा साफ करत हो होतो. तर हे सगळी कामं माणसांची आहेत, बायकांची कामं अजून भरपूर पेंडिंग आहे. तर चाललेलं आहे सगळं हळूहळू करायचं. तर बघू. तर इकडे माझे मिस्टर आणि हे बघा, हे पण घरातले आले, ते समोरच्या घरातले आले. तर जे समोरचं घर आहे तिकडे ह्यांच्या मोठ्या काकांची पोरं राहतात आणि तिकडेच करणार आहे देवदेव क देवदेवचं जे पण कार्यक्रम आहे ना, ते तिकडेच करणार आहे. तर असं सगळं हे पसारा, सॉरी हे गवत वगैरे जे काही खाली कचरा विचरा आहे ते सगळं साफ करत आहेत. कारण कारण आम्ही त्या साईडला राहतो ना, त्यामुळे तिकडचं जेवढं पण परिसर आहे तेवढं आम्ही स्वच्छ ठेवतो. पण इकडे सगळं जंगल असं, म्हणजे ही लोकं येत नाही इथे. काहीतरी सणवार असला किंवा काहीतरी फंक्शन असलं तरच ही लोकं येतात, नाहीतर ही लोकं बँगलोरमध्ये राहतात. मग त्यामुळे इकडे सगळं असं जंगल जंगलसारखं होऊन जातं, झाडं वगैरे काटे वगैरे सगळे मोठे होतात. मग हेच सगळं साफ करायचं चालू आहे.
आता थोड्या वेळात टेंट बांधायला येणार, म्हणजे तिकडं सगळं मंडपसारखं बांधणार आहे, खुर्च्या वगैरे लागणार. मग त्यांनी ते बरोबर वाटत नाही मला, कारण सगळ्यांसमोर मोबाईल आणून शूट करायला. त्यामुळे मी यशला दिलं होतं की तू कर म्हणून शूट, पण त्याला पण काही व्यवस्थित जमत नाही. जसं त्याने केलं त्या हिशोबाने मी ठीक आहे म्हणलं, आता काय करायचं. <clears throat> तर बोकड आम्ही ना दोन बोकड पंधरा दिवस अगोदरच आणलेलं, पण एवढं कॉस्ट म्हणजे एवढं महाग आहे ना की म्हणजे दोन्ही बोकड मिळून पन्नास हजार रुपये आणि त्यानंतर परत ते दोन बोकड आणले ते वीस हजार रुपये, टोटल सत्तर हजारचे बोकड झाले. बापरे, किती महाग. तर मला हे बोलले की जर ते दोन बोकड आत्ता आणले असते ना तर एक एक बोकडची प्राईस पस्तीस पस्तीस हजार रुपये झाले असते, पण आपण पंधरा वीस दिवस अगोदर आणलो त्यामुळे आम्हाला ते थोडं कमी ह्याच्यामध्ये मिळालं. कारण कसं आता सगळीकडे देवदेव करायचा कार्यक्रम चालू आहे, तर आता सीझन आहे, त्यामुळे सीझनमध्ये बोकड महाग मिळतात, त्यामुळे पंधरा वीस दिवस अगोदरच बोकड आम्ही आणून ठेवलं होतं. तर मंडळी मी आत्ता म्हणजे एवढं एडिटिंग करून मी व्हॉइस ओव्हर करून अपलोड करते. उद्या किंवा परवा मी देवदेवचा कार्यक्रमचा जो व्हिडिओ आहे तो मी अपलोड करेन, कारण त्यालासुद्धा मला व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे, एडिटिंग करायचं आहे, ते मी अजून केलेलं नाही आहे. त्या त्यामुळे मी आजच्या आजच्या पुरतं फक्त एवढं मी शूट करून म्हणजे एडिटिंग करून मी अपलोड करते. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून हा माझा व्हिडिओ बघताय ते पण मला सांगा आणि तुमच्याकडे देवदेव करतात कसं करतात ते सुद्धा मला सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मौल्यवान कमेंट मला माझ्या व्हिडिओच्या खाली द्या, कारण तुम्ही तुमचं जे काही मत आहे म्हणजे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर प्लीज कमेंट करा, लाईक करा. Bye bye.